होता. त्या राज्याच्या साम्राज्यामध्ये बरेच शेतकरी होते, श्रीमंत लोक होते, व्यापारी होते, सगळे होते. सगळ्यांना ते काही गोष्टी राज्याकडून फ्री मिळायच्या, मोफत. मग सगळ्यांचं त्याच्यावरती भागायचं. मग धान्य असेल, कपडे असतील, भांडी असतील, सगळं काही. काही शेती करणाऱ्या लोकांना ते शेती द्यायची, पण काही व्यापारी लोक आहे ते खाणारे होते. शेतकऱ्याच्या मालावर ते कमिशन खाऊन मोठे व्हायचे. मग राजाला एकदा आपल्या साम्राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक सल्लागार आणि एक चांगला माणूस नेमायचा होता, जे शेतीचे शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सोडवेल. मग राजाने परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्यांनी काय केलं, रात्रीच्या रात्रीमध्ये आपल्या साम्राज्यात जो मुख्य रस्ता आहे, लोकांच्या राजाकडे येणं जाणं होतं, त्या रस्त्यावरती एक मोठा दगड ठेवला शिपायाच्या मदतीने आणि राजा वाट पाहू लागला कोण काय करतो. आधी सगळ्या श्रीमंत लोक निघाली, त्यांनी काय केलं, दगड काही हलवला नाही, बाजूने निघून गेले. नंतर व्यापारी आले, ते पण दगडाच्या बाजूने वाट करून निघून गेले. कोणी तो दगड हलवला नाही, कोणाला त्याची गरज वाटली नाही. पण एक शेतकरी, त्याला शेताकडे जायचं होतं, तो रस्ता बंद होता, म्हणून शेतकरी आला. शेतकऱ्याने पाहिलं की दररोजच्या रस्त्यावरती काय ठेवलं आहे, मोठा दगड ठेवला आहे. आज आपण जाऊ निघून, पण उद्या जो आपल्या पाठी येणार आहे दुसरा कोणी, त्याला ह्या वाटेने जायला त्रास होईल, म्हणून तो स्वतः तिथं दगड हलवायला उतरला. त्याने त्याची बैल गाडीला झोपली होती, त्या गाडीला त्या दगडाला बांधून दोर बांधला आणि बैलांच्या आणि त्याच्या मदतीने त्यांनी तो दगड रस्त्याच्या बाजूला काढून टाकला, बाजूला नेऊन टाकला. जेव्हा येऊन परत पाहिलं त्यांनी, तर ज्या ठिकाणी दगड ठेवला होता तिथं सोन्याच्या नाण्याने भरलेली एक पिशवी होती त्या दगडाखाली, ती त्या शेतकऱ्याला मिळाली. शेतकऱ्याने ती पिशवी उचलली आणि विचार केला, एवढं सगळं सोन्याच्या नाण्याची पिशवी ही कोणाची असेल बरं, एवढा पैसा कोणाचा असेल. आणि तो राजाकडे गेला घेऊन. राजाकडे गेल्यानंतर राजा 2 दिवस पाहत होता कोण काय करतोय. राजाने ती पिशवी पाहिली आणि म्हणाला की ही राज्यातली म्हणजे माझ्या राजाची पिशवी आहे, माझीच आहे, ह्याच्यामध्ये नाणे पण माझेच आहेत, चुकून तिथं पडली होती, पण तू प्रामाणिकपणे ते काम केलंस, दगडही काढलास आणि ती पिशवी परत आणून मला दिलंस, म्हणून तू प्रामाणिक आहेस, इमानदार आहेस, म्हणून हे नाणी सोन्याच्या तुला सगळ्या भेट म्हणून मी देतो, बक्षीस म्हणून देतो. शेतकऱ्याला आनंद झाला, कारण त्याच्या शेताची सगळी कामं त्या पैशातून भागणार होते. शेतकरी राजाकडनं ते बक्षीस घेतलं आणि गावात गेला. गावात जाऊन आपल्या शेतीत सगळी कामे करून घेतली आणि सुखाने तो नांदू लागला. तात्पर्य काय आहे <clears throat> की आपण कुठलीही गोष्ट करत असताना स्वतःबरोबर इतरांचा जर विचार केला तर आपला फायदाच होतो. त्या शेतकऱ्याने जर रस्त्यावरचा दगड हलवला नसता, त्याला बाहेरून जाता आलं असतं बाजूने, पण त्याने इतरांचा विचार करून तो दगड काय केला, हलवला. त्याच्यामुळे काय झालं, त्याचा फायदा कसा झाला, त्याच्या इमानदारीमुळे, प्रामाणिकपणामुळे, दुसऱ्याच्या मदतीला पडण्याच्या स्वभावामुळे राजाने दिलेल्या 100 सोन्याच्या नाण्यांपासून त्याच्या शेतातली सगळी कामं झाली आणि तो चांगला शेतकरी बनला, ते शेतं चांगलं पिकू लागली. म्हणजेच दुसऱ्याचा जो विचार करतो, जो दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करतो, त्या व्यक्तीचं चांगलंच होतं, वाईट कधी होत नाही. म्हणून त्या शेतकऱ्याचं चांगलं झालं, राजाने त्याला बक्षीस दिलं. आणि राजा अशाच माणसाची तिथे शोध घेत होता जो असा असेल, आणि त्या राजाला तिथे तो माणूस भेटला. म्हणजे राज्याच्या शेतकऱ्यांसाठी सल्लागार नेमायचा होता, तो राजाला तो शेतकरी मिळाला. म्हणजेच राजाने सुद्धा योग्य व्यक्तीची निवड केली. म्हणजे आपल्याकडे दुसऱ्याला देण्याची, दुसऱ्याला समजून घेण्याची, दुसऱ्याचा विचार करण्याची शक्ती असेल तर आपल्याला कधीच काहीही कमी पडत नाही. समजली गोष्ट? Thank you.